नमस्कार सगळ्यांना. तर बरेच दिवस झाले म्हणत होते गव्हाच्या रानात जाईल जाईल, तर आता कोथिंबीर काढून झाली आहे आणि इकडे वरती आलो आहे गव्हाच्या रानात. तर हो का असा गहू आलेला आहे, बघू शकता तुम्ही. गव्हाने असा फुटवा केला आहे एका एका ह्याला जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ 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 फुटवे आल्यात, म्हणजे नऊ नऊ कोंब आलेत एका एका मोडाला, नऊ नऊ म्हणजे जास्त फुटवा केला आहे. आणि आता ह्याला प्रत्येक ह्याला एक एक जर गव्हाची लोंबी आली तर काय म्हणतात ते गव्हाचं हे उत्पादन वाढतं ना. तर असा अशा प्रकारे गहू आला आहे आणि कसा हिरवळ वाटतोय मस्त. तुम्ही पण बघाल, बघा कसा दिसतोय ते. छान आलाय गहू, जास्त दिवसाचा नाहीये. गहू पेरलेला एक महिना होऊन गेला असेल ना ग? हा हा एक महिना झाले गहू पेरलेला. तर चला भाजी काढायची चालली आत्याची बाईची, पण एक व्हिडिओ काढा म्हणलं आणि मग नंतर काढू लागा. खाली लसूण आणि कोथिंबीर बघा बघायची दाखवायची तुम्हाला पण, कारण ह्याला पण ते आपण इंडिया ग्रोचे प्रोडक्ट टाकलेले आहेत, भुहास्त्र आणि ग्रो मॅजिक टाकलेले. आणि आता गव्हाला स्प्रे पण घ्यायचा आहे, ज्यावेळी गव्हाला ते लोंब्या लागतात का त्यावेळी. तर आता काही कोथिंबीर कोथिंबीर पण अशी उगवली, त्याच्या पलीकडे मका आहे आणि इकडे लसूण. लसूण ते टाकायचं म्हणजे नव्हतं, आणलं नव्हतं म्हणून लसूण लावायचा कितीतरी दिवस राहिला होता. तर असा लसूण पण आलेला आहे आणि लसूण बाईनी ना आत्यानी लावलेला आहे. मी नाही नव्हते आले बरं का लसूण लावायला. मग तर बाईचा व्हिडिओ बघणारी माणसानं आली आली व्हिडिओ काढायला, लावायला नव्हती आली. तर छान आहे. कसं वाटतंय आमचं शेत काय सांगा. बरेच जण विचारतात किती एकर आहे काय, तर आमचे बापू म्हणतात तसं एकरात सांगत जाऊ नका आपल्याला रान किती आहे काय ते, त्याच्यामुळे नाही सांगत आहे, पण आहे पोटापुरतं म्हणतात तेवढं आहे. गहू, ज्वारी, बाजरी, मका, परत अशा भाज्या वगैरे बापू टाकतात वर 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 वर. आणि आता सगळ्यात खाली खाली जी रान आहे तिथे लागण करायची आहे, सरी वगैरे काढली आहे, तेवढा तो अर्धा अर्धा पाऊण एकर ऊस लावून टाकायचा आहे सगळ्यात खालच्या शेतात.
आणि ऊसाला पण आम्ही तेच प्रोडक्ट आणणार आहे. आता पाऊण एकर ऊस आहे तर आम्ही चार किलो भुआस्त्र टाकणार आहे आणि एक ग्रो मॅजिक टाकणार आहे ऊसाला पण. लवकर फुटवा म्हणजे असं ऊस लवकर वाढतो आणि फुटवा पण असं फुटतो हो ऊसाला ह्याला. नंतरनी वाढ पण होती. आणि परत ऊसासाठी आपण ज्यावेळी ते हे म्हणतात काय म्हणतात फोडतात ऊस, त्यावेळी पण मग हे जे आहे ते परत पण ऊसाला टाकलं जातं. ऊसवाल्यांसाठी पण खूप छान असा ते प्रोडक्ट आहे. गहू तुडावतो या एकच आत्यान बाय काय म्हणता ग मग?
काय नाही, चाललंय भाजी काढायची, काय करायचं बाया.
खालची भाजी कसली आली ती आणि ही शी कसली भाजी आली?
काय करते, राड्यात राडा झाला आमचा. आमचा राडा.
शेजाव बघा की लगेच टिकन हिन कशी दिसते,
त्या हरभऱ्याची आंब लागते,
पांढरे पांढरे असं हे असले असं.
हरभऱ्याची आंब लागते ग, त्याच्यामुळं ती तशी दिसतंय.
हम्म.
दुसरं
हरभरा काय ह्या वेळेस नाही लय व्हायचा, लय केला नाही, एखादं पोतं होईल है ना.
कशाचा हरभरा, त्यात बी ही असलं केलाय राडा.
<laughs> ती नवीन रान तयार केलं ना त्याच्यामुळे तसं झालं.
हो की, पण आता ही कवा ही मेथी काढायची न कवा हरभरा नीट यायचा.
येईल की
आता दिसनाच की बघ की, ही बापूचं टाकणं म्हणजे लईच याडपाट आहे.
<laughs> असं द्यावं.
काय त्याला मापच नाही.
किडकी झाली भाजी जरा जास्त इकडची.
खिडकी नाही मग हिरवीगार आहे ती. हरभऱ्याची आंब लागते ग त्याला.
<laughs> चेष्टा करतात तुमची.
मधल्या वाप्याला शेज लावलंय का? होय.
चला तर आता जायचंय घरी.
अगं गटुड्यावर रटायची तशी कशाला फेकली?
भाजी काय लय काढायची नाही कारण भाजी बाजारला न्यायची, मार्केटला नाही न्यायची.
किती झाल्या त्या?
काय म्हणते बाई?
त्या तीस पेंड्या.
होय ग, काय
चला, गाडी कुठे लावली आहे?
गाडी सगळ्यात खाली आहे तिकडं.
जा घेऊन ये पळ.
का
ये की वर घेऊन.
इथून बंद केलंय का आपलं तिथलं? चालू आहे का बंद आहे?
बंदच आहे हा, पण तिथनं मी येत नाही ती चालत तवर.
मग हे लोंढे काका कुठून आले?
त्या ह्याच्यातनं सरमाडातनं इकडून नको आपली गाडी पंक्चर बिमचर झाली मग. चल ये घेऊन, मी इथनं शेवग्यातनं पळत पळत येते. चल.
बरं चला जायचंय घरी.
आपल्याला बरीच आठवल्या.
पोर पोरं घरी आले असतील. हा भाजी का?
घरी म्हणजे आणायला नव्हती होय गेली.
हो पोरांना आणलंय की,
आणि मग काय माहिती घरी आणली असते.
म्हणजे चिवून चिवून नाही आणलं, मग आली परत रानात. नाही तर बापू माझ्या नावाने बोंबललं असतं, परत वरडलं असतं, नाही चालेल नाही चालेल नाही चालेल.
कुठं वाहते हाय वाईट चांगली भाजी.
ही मका या लसूण झाल्यानंतर लसणाच्या खाली ही अशी मका केली आहे. अशी लांबपर्यंत मका आहे. मका बापूंनी गुरवाल्यांना देऊन टाकली आहे. आणि इकडं पण मकाच आहे. आणि तिथून खाली तिकडं ट्रॅक्टर उभा दिसतोय का तुम्हाला? तिकडे ऊसाला सरी काढली, तिकडे ऊस लावायचा आहे. तर चला, इकडे विहीर आहे. आणि इकडं सूर्य कसा लाल लाल व्हायला गेलाय, फार मावळायला गेलाय. तर आता जातो घरी. गाडी आमच्या रानात यायची, पण ते मध्ये पाईपलाईनचं काम चाललंय, रस्ता उकरलाय, त्याच्यामुळं लय लांबून गाडी लांबच लावावं लागते इकडं, आणि इकडून तिकडं शेतात चालत जावं लागते. तर आता गाडी पुढं न्यायची, मग बाई तिकडं रस्त्यावर यायची, आम्ही दोघे घरी जायचो, परत अण्णा आत्यांना घ्यायला यायचं, असं सगळं नियोजन आहे. तर चला जाऊया. घरी आले इथं चिऊचा कसा मेकअप चाललाय छानपैकी. कंगवा चिऊचा चाललाय मेकअप, चलू द्या. आणि अनुष्काचा चाललाय अभ्यास. अगो bye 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 bye, अगो माझी बाय कोणाची अभ्यास चाललाय, काय लिहिती?
ॲडवर
हुशार.
अक्का
चिऊला इसाळाला चिऊनी तपला टेबल बाहेर काढला, जसा आणला होता तसा आत ठेवून दिला होता है ना.
चिव पेन दे की मला एक.
पेन का ओके होता, मी घेतला होता.
कुठला ब्लॅक आहे.
डबा घासाय नाही मांडला. हां हे कर, पेन दे तिला बाळ.
शिव पप्पांनी तिथे बसायला तुटायला तर
तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा.
माझं पेन कुठे गेलं? इथेच ठेवलेलं मी.
Bye bye
bye.
Bye. दिवस मावळला आहे आता, पर कसं वाटते काय?